नमस्कार, Education Plusवर आपले स्वागत आहे. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी काही चारोळी पाहणार आहोत. दगडालाही पाझर फुटला, वाराही शांत झाला. एकोणीस फेब्रुवारीला जिजाऊ पोटी शिवबा जन्मला, जिजाऊ पोटी शिवबा जन्मला. एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची व माता जिजाऊंची. राजे तुमच्या सावलीने सूर्यही झाकला असता, पाहुनी पराक्रम तुमचा मुजऱ्याला चंद्रही वाकला असता. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, शिवरायांसारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला. प्रजेला ज्यांनी मानले मायबाप, शत्रूचा उडाला थरकाप, स्त्रियाला दिला मातेचा सन्मान, छत्रपती शिवरायांचा आम्हाला आहे अभिमान. आले किती गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. शब्दही पडतात अपुरे अशी शिवबांची कीर्ती, राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगांचा शिवछत्रपती. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्तान हादरवून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांशी लढून गेला. सह्याद्रीच्या रांगांवरती सदा खिळल्या मुघलांच्या नजरा, बोट छाटली तयांची, त्या शिवबांना माझा मुजरा, माझा मुजरा.
जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूंचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण.